नमस्कार भावांनो, बहिणींनो आणि पूर्ण यूट्यूब फॅमिली. हे बघा मित्रांनो, कसं मस्तपैकी ऊन पडलं आहे आणि मला नाही वाटत आजच्या ब्लॉगची सुरुवात करायला जरा थोडा उशीरच झाला आहे, पण बघा मित्रांनो कसं मस्त वातावरण आहे. आणि खरंच मी तर म्हणतो आपल्या महाराष्ट्राचं सौभाग्य आहे की महाराष्ट्राला तीन ऋतू मिळालेत, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. आणि मला नाही वाटत कुठल्याही ऋतूमध्ये आपल्या महाराष्ट्रातलं सौंदर्य कुठे कमी पडतं मित्रांनो. काळ्या मातीत उभं राहा, काळ्या शेतात उभं राहा, डोंगर भागात जा किंवा मैदानी प्रदेशात जा, जिकडं जा तिकडं आपल्या महाराष्ट्राचं सौंदर्य हे कधी खुलूनच दिसतं मित्रांनो. आता हेच बघा ना, मी उभा आहे ह्या छोट्या छोट्या ऊसाच्या शेतामध्ये. असं मस्तपैकी ऊस उगायला लागला आहे, बघू शकताय तुम्ही. अगदी छोटा छोटा आहे, आहे का बघा. आणि शेजारी मस्तपैकी असे छोटे छोटे नारळाचे झाडं लावून शेताला कंपाऊंड केलेलं आहे. तर मित्रांनो, कुठल्याही क्षेत्रात कुठल्याही शेतामध्ये फिरताना खूप छान वाटतं. त्याचं कारण आहे म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं अलगद सौंदर्य. वातावरण कसंही असो, निसर्गानं कितीही परिणाम करो, विशेष म्हणजे महाराष्ट्रातला शेतकरी सर्व गोष्टीवर मात करून लवकरात लवकर सावरण्याचा प्रयत्न करतोच. त्याच्यामुळं अगदीच मस्त वातावरण आणि मस्त सीन. म्हणलं चला आता इथं छोटासा ब्लॉग बनवू, त्या उद्देशाने केला ब्लॉग बनवायला चालू मित्रांनो. तर खरंच महाराष्ट्राचं सौंदर्य म्हणजे खूपच सुंदर आहे. आता नुकताच पावसाळा पूर्ण संपला आहे आणि थोडाफार हिवाळा मित्रांनो सुरू झाला आहे आणि लोकांची गडबड सुरू झाली. कुठं ज्वारीची पेरणी, कुठं ऊस हरभऱ्याची पेरणी, तसंच अशा छोट्या छोट्या ऊसाची लागवड काही जागे झालेली आहे, काही जागे ऊस उगून यायलेत, काही जागा ऊस उगून आलेत, काही जागा ऊस लोक लावण्याची तयारी करतायत. आणि खरंच नाही का मित्रांनो, मग आपण म्हणतो ना कमाल आहे, कमाल आहे शेतकरी राजाची. कितीही संकट येऊ, आपला शेतकरी सर्व संकटावर मात करून इतक्या झटपट सावरतो. आणि ह्याच गोष्टीचं सगळ्यात मोठं आश्चर्य वाटतं मित्रांनो की महाराष्ट्राची मातीच अशी लढाऊ वृत्तीची माती म्हणायची तिला. कितीही संकट येऊ, ह्या मातीत लढण्याची क्षमता खूप आहे. मग भलं कालचा खूप भयंकर झालेला पाऊस काळ असो किंवा कसलंही संकट येवो, आपला महाराष्ट्र कुठल्याच संकटामध्ये पाठीमागं राहत नाही. प्रत्येक संकटावरती मात करून आपला महाराष्ट्र पुढं पुढंच चालतो.
त्याच्यामुळंच आपल्या महाराष्ट्राचा मला तर खूप अभिमान वाटतो की मी महाराष्ट्रीयन आहे आणि मी मराठीतून ब्लॉग बनवतो. माझी भाषासुद्धा marathi मित्रांनो. तर माणसाला आपापल्या प्रदेशाचा अभिमान असलाच पाहिजे. सोबतच आपण भारतीय असल्याचा अभिमान तर आहेच, ते सुद्धा गोष्टी नाकारता येत नाहीत. तर मित्रांनो, तुम्हीच बघू शकताय, अगदी निसर्ग सौंदर्य आजूबाजूला काही जरी नसलं तरी काळी काळी ही शेतं, असं उगणारी पिकं हे बघून खूप आश्चर्य आणि नवल वाटतंच नाही का. खरं तर आज काय आहे, आज विचार होता तुरीच्या शेंगा कुठेतरी बघण्याचा, पण नाही मिळाल्या. तर मित्रांनो, चला आपण आजचा एक छोटासा ब्लॉग आपण थांबवणार नाहीत, कंटिन्यू करणार आहेत. चला तर पुढं बघू, एखादं तुरीचं शेत मिळालं तर तिथं थोडंसं आपल्याला तुरीच्या शेंगा खायला मिळतात का ते बी आपण बघणार आहेत. तर मित्रांनो, आपल्याला तुरीच्या शेंगा तर नाहीच मिळाल्या, पण फिरत फिरत आपण हे शेतातून पुढं पुढं आलो. इथं बघा, बेण्यासाठी मस्तपैकी ऊस तोडलेला आहे आणि बाकीचा ऊस फुटून सुद्धा आला आहे. आणि हे शेताच्या कडेने बघू शकता, हे असे झाड आहेत. हे बघा, हे उंचचे उंच जे झाड दिसते मित्रांनो, कदाचित तुम्हाला दिसणार हा. हे बघा, आंब्याच्या पानासारखी पण थोडी रुंद पानं आहेत आणि उंचचे उंच आहे. तर हे झाड आहे मित्रांनो मोहगुनीचं, ज्याची की सरकारी तत्वावर सुद्धा शेती केली जाते आणि त्याला सरकारी अनुदानसुद्धा मिळते मित्रांनो. तर ह्या झाडाचं लाकूड जास्तीत जास्त जहाजं बनवण्यासाठी वापरलं जातं. असे मोहगुनी झाडाची पण खूप लई मोठी शेती नाही, पण मोजकीच अशी झाडाची ताटी केलेली बघू शकता तुम्ही, शेताच्या कडेला लावलेली. खूप उंच असतं मित्रांनो हे झाड, अगदी 30-35 फुटापर्यंत सुद्धा वाढते असं मी ऐकलेलं आहे. आणखी याची खूप उंची नाही बघितलेली मी, पण प्रायोगिक तत्वावर याची शेती बऱ्याच ठिकाणी केली जाते, त्याला सरकारी अनुदानसुद्धा आहे. तर चला मित्रांनो, आजचा छोटासा ब्लॉग आता आपण इथंच थांबू. हे बघा, इकडे लावलेला ऊस आहे आणि बेण्यासाठी तोडलेला ऊस दिसतोय. अशा प्रकारे आपण दुसऱ्याच्या शेतामध्ये, आज काय आपल्या स्वतःच्या शेतामध्ये नाही, बाहेर. आजचं लोकेशन मित्रांनो जालना जिल्ह्याच्या खालती आलतो. तर चला, आजचा ब्लॉग आता आपण छोटासाच झाला आहे, इथंच थांबू.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आवडलं तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. उद्या भेटू नवी जागा, नवा ब्लॉग. तर धन्यवाद मित्रांनो.